हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, कृष्ण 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 हरे हरे.
राम हरे राम राम हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे.
हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. पुंडलिक
वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा. उपवास पारणे राखीला दारवंटा, केला भोगवटा आम्हा लागी. वंश परंपरा दासमी अंकिता, तुका मोकलिता लाज कोणा. उपवास पारणे राखीला दारवंटा, केला भोगवटा आम्हा लागी. समचरण सरोजं सान्द्रनीलाम्बुदाभं जगन्निहितपाणि मण्डनं तरुण तुलसी माला कंदनं कंजनेत्रं सदैव धवलहासं विठ्ठलं चिन्तयामि. नमो विठ्ठला राजया पांडुरंगा, नमो रुक्मिणी माऊली ज्ञानगंगा, नमो पुंडलिका नमो चंद्रभागा, नमस्कार माझा रुक्मिणी पांडुरंगा. पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संतांचिया, त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तार, बाबाजी सद्गुरु दास तुका. अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तिथे नांदतो ज्ञान राजा सुपात्र, तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वरासी. सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके, शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. या ठिकाणी नवरात्री उत्सवानिमित्ताने चालत असलेली ही प्रवचनरूपी सेवा या ठिकाणी आपण लाईव्ह पाहत आहात. या फेसबुक पेजचे मार्गदर्शक हरिभक्त परायण कृपे महाराज गुरु तसेच हरिभक्त परायण जालिंदर महाराज मोरे यांच्या सहयोगातून प्रवचनरूपी सेवा करण्याचं भाग्य मला या ठिकाणी प्राप्त झालं. या ठिकाणी तुमच्या चरणी, माझ्या गुरुवर्यांच्या चरणी नतमस्तक होऊन आदिशक्ती आई भवानी तुळजा माता यांच्या चरणी नतमस्तक होऊन मी सेवेला, प्रवचनरूपी सेवेला सुरुवात करते. मस्तक हे पायावरी या वारकरी संतांच्या, माझ्या वडिलांची मिरासी गा देवा, तुझी चरण सेवा पांडुरंगा. उपवास पारणे राखीला दारवंटा, केला भोगवटा महालागी. प्रस्तुत प्राप्त प्रसंगी प्रवचनरूपी सेवेकरता घेतलेला अभंग जगद्गुरु जगदवंदनीय देहू निवासी असणारे वारकरी संप्रदायाचे कलश जगद्गुरु जगदवंदनीय श्रीमंत श्री तुकोबाराय यांचा मागणीपर प्रकरणातील 3 चरणांचा अभंग या ठिकाणी मी सेवेकरता घेतलेला आहे. या अभंगाच्या माध्यमातून जगद्गुरु तुकोबाराय पांडुरंग परमात्म्याकडे मागणं मागतात, संत महात्म्य देवाकडे मागणं मागतात. मागणी मागण्याचा अधिकार तुम्हा आम्हाला देखील आहे, परंतु काय मागावं, कसं मागावं हे आपल्याला कळत नाही. त्या ठिकाणी आपण रात्रंदिवस भगवंताच्या समोर मागणीची यादीच यादी तयार करून बनवून ठेवत असतो, परंतु देव काय त्यातली एकही मागणी पूर्ण करत नाही. तरीही आपण भगवंतासमोर पुन्हा पुन्हा मागत असतो. परंतु या उलट संत महात्मे देवाकडे मागत नाही तर देवच त्यांना द्यायला तयार असतात. घ्या हा माझा आशीर्वाद भक्ती भावे भाग्याचा, संत महात्म्य भगवंताकडे मागत नाही तर भगवंतच त्यांना द्यायला तयार असतात. कारण भगवंताकडं संत महात्म्य मागताना स्वतःकरता काही मागत नाही, तर ह्या जगाच्या उद्धाराकरता, ह्या विश्वाच्या कल्याणाकरता भगवंताकडे मागणं मागत असतात. ह्याला म्हणतात संत महात्म्यांची मागणी. पण तुम्हा आम्हासारख्यांची मागणी म्हणजे स्वतःच्या स्वार्थाकरता असते. महाराज, एक उदाहरण मी तुम्हाला सांगते. इथे बसलेल्यांपैकी कोणा एकाला देव प्रसन्न झाला? होणार नाही, कारण आपण तेवढे भाग्यवान नाही. कोणा एकाला देव प्रसन्न झाला असं समजा आणि देवाने विचारलं की बोल भक्ता, मी तुला प्रसन्न झालो आहे, वाटेल ते तू माग. आपण म्हणू का हो की माझा आळंदी गाव सुखी व्हावं, कोरोनामुक्त व्हावं? नाही, आपण असं म्हणणार नाही. आपण त्या ठिकाणी म्हणू, भगवंत आता तू मला प्रसन्न झालाच आहेस ना, तर जेवढे गाड्या, जेवढे बंगले, जेवढे पैसे मला देता येतील ना, तेवढे मला एकट्याला दे. म्हणजेच काय, वाढावे संतान ग्रही भावे धनधान्य. आपली जी मागणी असते ती आपल्या संसाराकरता असते महाराज. त्या ठिकाणी संत महात्म्यांनी देखील संसार केलेला आहे. माझे ज्ञानोबाराय म्हणतात, तुम्ही लोकांनी जसा संसार केला तसा संसार मलाही करायचा आहे. माझ्या ज्ञानोबारायांनी देखील संसार केला, पण कोणाचा? अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोक. ज्ञानोबाराय त्या ठिकाणी स्वतःचा विचार करत नाही, तर ज्ञानोबाराय काय म्हणतात, हे तीनही लोक मला आनंदी पाहिजे आहेत. अवघेची त्रैलोक्य आनंदाची आता, चरणी जगन्नाथा चित्त ठेले. ज्ञानोबाराय त्या ठिकाणी स्वतःचा विचार करत नाही, तर तीनही लोक त्यांना आनंदी पाहण्याचं मागणं भगवंताकडे मागतात. याला म्हणतात संत महात्म्यांचं मागणं. महाराज, आपलं जे मागणं आहे ना, आपण कोणतंही मंदिर दिसलं त्या मंदिरामध्ये जातो, भगवंतासमोर हात जोडतो आणि काय मागतो? देवा मला सुखी ठेव. कुणी वेगळं मागतं का हो? नाही, कुणी वेगळं मागत नाही. प्रत्येकाला सुख हवं असतं. देवा मला दुःख दे असा म्हणणारा एकही व्यक्ती या मृत्यूलोकात शोधूनही सापडणार नाही. कारण माझे नाथ महाराज भागवतामध्ये वर्णन करतात, मद लागे दुःख व्हावे ऐसा कोणी भविना जीवे, नवांचिता दुःख पावे येणे स्वभावे स्वतंत्रता. मला दुःख दे असा म्हणणारा एकही व्यक्ती आपल्याला या मृत्यूलोकात शोधूनही सापडणार नाही. कारण प्रत्येकाला सुख हवं असतं. सुखाकरता प्रत्येक मनुष्य धडपड करत असतो. या ठिकाणी आपण भगवत चिंतनाकरता जरी बसलेलो असेल तरी देखील आपला अर्धा जीव कुठे आहे महाराज? आपल्या संसारामध्ये आहे. बरोबर आहे ना? अहो, माझ्या समोरचं उदाहरण आहे की आपण जर या ठिकाणी कीर्तनाला बसलो असेल, प्रवचनाला बसलेला असेल, तरी आपला अर्धा जीव कुठं असतो महाराज? आपल्या चप्पलमध्ये अडकलेला असतो. बरोबर. भगवत चिंतन करत असलं तरी पण आपली चप्पल कुठं असते?
आपल्या मांडीखाली असते. अहो, माझ्या समोरचं उदाहरण आहे. आषाढी वारीला पंढरपूरला गेलेले असताना त्या ठिकाणी एक आजीबाई पांडुरंगाच्या दर्शनाकरता आले. चप्पल कुठं ठेवावे हा त्यांना प्रश्न पडला. त्यांनी ठेवून ठेवून चप्पल कुठं ठेवावी? आपल्या लुगड्याच्या वटीमध्ये. अहो, चप्पलच घेऊन जर भगवंताचं दर्शन घ्यायचं असेल तर भगवंताचं दर्शनच कशाला घ्यायचं? बरं, त्या ठिकाणी आपण दर्शनाला गेल्यानंतर बाहेर चप्पल सोडतो, मंदिरामध्ये जातो. भगवंताचं दर्शन गेल्यानंतर काय मागावं? देवा नामस्मरणाकरता, आपल्या परमार्थाच्या उन्नतीकरता भगवंताकडे प्रार्थना करावी, मागणं मागावं. आपण तसं मागणं मागत नाही, तर काय मागणं मागतो की देवा आता मी तुझ्या दर्शनाला आलेला आहे, परंतु तू जरा काही वेळ माझ्या चप्पलकडे लक्ष ठेव. म्हणजेच काय की आपण त्या ठिकाणी भगवंताचं दर्शन जरी घ्यायला गेलेलं असलो तरी आपली मागणी ही आपल्या संसाराकरता असते. परंतु संत महात्म्यांची मागणी ह्या उलट आहे. ते स्वतःचा विचार करत नाही, स्वतःकरता कधी भगवंताकडे मागत नाही. त्यांच्या मागण्यामध्ये परोपकाराची भावना असते. संत महात्म्यांच्या मागणीमध्ये मी तुम्हाला सांगेल की माझ्या विश्वविख्यात नामदेवरायांनी ह्या जगाच्या उद्धाराकरता, विश्वकल्याणाकरता शतकोटी अभंगाची प्रतिज्ञा केली. शतकोटी अभंग लिहून पूर्ण झाले. पूर्ण झाल्यानंतर त्यांनी भगवंतासमोर ठेवले. भगवंतासमोर ठेवल्यानंतर भगवंताने प्रसन्न होऊन विचारलं, महाराज तुम्ही या शतकोटी अभंगाच्या बदल्यामध्ये तुम्हाला वाटेल ते तर तुम्ही मागा. त्या ठिकाणी माझ्या नामदेवरायांनी स्वतःच्या संसाराकरता नाही, बायका पोरांकरता नाही, स्वतःकरता मागितलं नाही, तर शतकोटी अभंगाच्या बदल्यामध्ये माझ्या नामदेवरायांनी काय मागितलं? आकल्प आयुष्य व्हावे तया कुळा माझिया सकळा हरीच्या दासा. त्या ठिकाणी माझ्या नामदेवरायांनी शतकोटी अभंगाच्या बदल्यामध्ये भगवंताकडं जे हरीचे दास आहेत, जे माझे हरीचे दास आहेत, त्यांचं आकल्प आयुष्य, उदंड असं आयुष्य मिळावं असं मागणं त्या ठिकाणी केलं. आणि एवढंच नव्हे तर ही संत मंडळी सुखी असो. शतकोटी अभंगाच्या बदल्यामध्ये नामदेव महाराजांनी संत मंडळीचं सुख मागितलं. याला म्हणतात संतांची मागणी. त्या ठिकाणी भगवंताने तुकाराम महाराज म्हणजे जगद्गुरु तुकोबारायांना भगवंत म्हणतात की देवा तुम्ही देखील आमच्याकडे काहीतरी मागणं मागून घ्या. त्या ठिकाणी जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात की भगवंता तुमच्याकडे काही मागायचं नाही, ही आमच्या घराची रीत आहे, ते आमच्या पूर्वजांची रीत आहे. काही मागणे हे अमानुचित वडिलांची रीत जाणत तसे, ती आमच्या पूर्वजांपासून चालत आलेली रीत आहे, त्यामुळे मी तुमच्याकडे काही मागणार नाही. त्या ठिकाणी भगवंताजवळ काही साधक आले आणि साधकांनी भगवंताला प्रश्न केला की भगवंता तुम्ही म्हणता संत महात्मे संत महात्मे तुमच्याकडे काही मागत नाहीत, परंतु आमच्या तुकोबारायांनी तुमच्याकडे हक्काने मागितलं, हट्टाने मागितलं, तर काय मागितलं? अभंगाच्या प्रथम चरणात जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, माझ्या वडिलांची मिरासी गा देवा तुझी चरण सेवा पांडुरंगा. जगद्गुरु तुकोबाराय अभंगाच्या प्रथम चरणात भगवंताकडे मागणं मागतात की भगवंता, माझ्या पूर्वजांनी, माझ्या वडिलांनी जे तुझ्या चरणाची रात्रंदिवस सेवा केली, ती चरणसेवा या ठिकाणी मला मिळू दे. संत महात्मे भगवंताकडे मागणं मागतात, परंतु कसं मागतात तर त्या ठिकाणी भगवंतालाच मागण्याचा प्रयत्न करतात. परंतु आपण भगवंताचं मागत असतो, देवा मला हे दे, देवा मला ते दे. परंतु संत महात्मे काय मागतात? तुझी चरण सेवा पांडुरंगा. ह्याला म्हणतात संत महात्म्यांचं मागणं. संत महात्म्यांनी म्हटलेलं आहे की भगवंताचं नामस्मरण करणं, भगवंताच्या चरणाची सेवा करणं हा आमचा वंश परंपरेचा वारसा आहे, तो आमचा स्वभाव आहे. महाराज, प्रत्येक माणूस जन्माला आल्यानंतर प्रत्येक माणसाचा एक स्वभाव असतो पहा, आणि तो स्वभाव मेल्याशिवाय काय जात नाही. आपल्या गावठी भाषेत सांगायचं म्हटलं तर मराठीमध्ये एक म्हण आहे पहा की कुत्र्याची शेपटी वाकडी ते वाकडी, काथ्या जळतो पण वळ जळत नाही. त्याप्रमाणे मनुष्य मरतो परंतु त्याचा मूळ स्वभाव जो आहे तो बदलत नाही. एक सुंदर उदाहरण मी तुम्हाला सांगते. एक बाई गावामधून चाललेली होती, ती होती वैदिन. वैदिन चाललेली होती, सुया घे बो घे वाळ मनगट घे असं म्हणत चालली होती. त्या राज्यातल्या राजानं तो आवाज ऐकला, अरे आवाज पण खूप गोड येतोय आणि कुणीतरी चाललंय. ह्या उद्देशाने त्या राज्यातल्या राजाने खिडकीतून बाहेर पाहिलं. बाहेर पाहिलं तर ती होती वैदिन. वैदिन होती पण सुंदर ब्युटिफुल तडफदार अशी मुलगी होती. त्या राजाने विचार केला की अरे अशी सुंदर मुलगी आपल्या राज्यात पुन्हा मिळणार नाही, लग्न करेन तर हिच्याशीच. तर त्या ठिकाणी तो राजा खाली गेला, रस्त्यात तिला अडवलं आणि म्हणला, लग्न करतेस का माझ्याशी? त्यावर ती वैदिन म्हणाली, मला काय विचारता, की माझ्या बापाला विचारा. त्यानंतर तो थेट वैदिनच्या वडिलांकडे गेला. तिच्या वडिलांना म्हणाला की तुमच्या मुलीबद्दल पूर्ण कल्पना आहे मला, परंतु तिच्याशी लग्न करण्याचा माझा मानस आहे, तुमची मुलगी देताल का मला? त्यावेळेस तो वैदिनीचा वडील म्हणाला की लग्न तिला करायचं आहे, संसार तिला करायचा आहे, एकदा तिला विचारून सांगतो. तो राजा म्हणाला, मी काय तुम्हाला फुटबॉल वाटलो? तिच्याकडे गेल्यानंतर ती म्हणते, वडिला म्हणता मुलीला विचारून सांगतो, मुलगी द्यायची असेल तर सांगा, नसेल तर काय हरकत नाही. वैदिनीच्या वडिलांनी विचार केला की अरे आपली मुलगी आहे वैदिन, तिला 17 गाव हिंडायची सवय आहे, राजा मागतो तर द्यायला काय हरकत आहे. त्या ठिकाणी वैदिनीचे वडील म्हणाले ठीक आहे ठीक आहे म्हटल्यानंतर त्या ठिकाणी राजवाड्यामध्ये लग्न सोहळ्याचं आयोजन केलं जाते. लग्न सोहळा आनंदाने त्या ठिकाणी पार पडतो. आदल्या दिवशीची वैदीन झाली कोण? राजाची राणी. राजाची राणी झाली. त्या ठिकाणी राजमहालामध्ये 15-20 जणी दास्या तिच्या सेवा करायला. दिवसातून 4-5 वेळा पाची पक्वानाचं जेवण यायचं, परंतु ती एका कोपऱ्यात ढकलून द्यायची आणि पार तिथे शिळे तुकडे झाले की धडाधड फोडून खायची. कारण महाराज ताजं खाणं हा तिचा स्वभावच नव्हता ना. तिला 17 गावं हिंडायची सवय, तिला काय राजमहालामध्ये करमेना झालं. 2-3 दिवस गेल्यानंतर आपल्या हिंदू धर्मशास्त्राप्रमाणे त्या ठिकाणी सत्यनारायण पूजेचं आयोजन केलं जातं. सत्यनारायण पूजा आनंदाने पार पडते. त्या ठिकाणी काही वेळाने ननंदबाई समोर येतात आणि म्हणतात, वहिनी नाव घ्या. वहिनी नाव घ्या म्हटल्यानंतर ही थोडी गालामध्ये लाजते. आता राजाचं नाव होतं हरिश्चंद्र राजा. सर्वांनी नीट लक्ष देऊन ऐका बरं का. राजाचं नाव होतं हरिश्चंद्र राजा. ती वैदिक नाव घ्यायला सुरुवात करते. पांढऱ्या पांढऱ्या दुधाची मोमो साय, पांढऱ्या पांढऱ्या दुधाची मोमो साय, हरिश्चंद्र राजाची बायको नाव घेते भाकर वाडगे माय. त्या ठिकाणी राजाची राणी जरी झाली तरी तिचा भाकरी मागण्याचा जो स्वभाव आहे तो गेला का महाराज? नाही. आधी होती दासी पट्टराणी केले तिसी, तिचे हिंडणे राहीना मूळ स्वभाव जाईना, तिचे हिंडणे राहीना मूळ स्वभाव जाईना. महाराज त्या ठिकाणी राजाची राणी जरी झाली तर तिचा भाकरी मागण्याचा स्वभाव गेला नाही. मला सांगण्याचं तात्पर्य असं आहे की मनुष्य मेला तरी देखील त्याचा मूळ स्वभाव जो आहे तो बदलत नाही. म्हणून या ठिकाणी संत महात्मे म्हणतात की भगवंताचं अखंड नामचिंतन करणं, त्यांच्या चरणाची सेवा करणं हा आमचा स्वभाव आहे, ते आमच्या वाणीला पडलेलं वळण आहे. माझी मज झाली अनावर वाचा, छंद या नामाचा लागला ते. त्या ठिकाणी संत महात्मे म्हणतात की आम्ही जसं भगवंताचं अखंड नामचिंतन केलं, भगवंताच्या चरणाची सेवा केली, तशी तुम्हीही करा. या ठिकाणी संत महात्म्यांनी जरी आपल्याला सांगितलेलं असलं तरी प्रत्येकाचीच ते घेण्याची बुद्धी तशी नसते महाराज. कारण आजकालच्या कलियुगामध्ये 3 प्रकारच्या बुद्धीचे लोक आढळतात. एक पहिला वर्ग म्हणजे अतिचालाक बुद्धीचा, दुसरा वर्ग म्हणजे अर्धवट बुद्धीचा आणि तिसरा वर्ग म्हणजे मंद बुद्धीचा. महाराज पहिला आणि जो शेवटचा वर्ग आहे तो परवडला, पण जो मधला वर्ग आहे ना अर्धवट बुद्धीचा, तो फार भयंकर. तुम्ही म्हणाल कसं काय? तर अर्धवट बुद्धीचं एक उदाहरण मी तुम्हाला सांगते. एक बाई एके दिवशी एका डॉक्टरकडे येते आणि म्हणते, डॉक्टर साहेब, माझं वजन कमी करायचं आहे, काहीतरी औषध द्या ना. त्यावेळेस डॉक्टर साहेब म्हणतात, बाई, आधी तुमचं वजन आपण चेक करू. वजन चेक केलं तर भरलं 110 किलो. डॉक्टर साहेब हसले आणि म्हणाले की बाई, तुमचं वजन 110 किलो आहे, तुम्ही आहार काय घेता? ती म्हणाली, काय नाही हो, माझ्या तब्येतीच्या मानाने थोडा कमीच आहार घेते. डॉक्टर साहेब म्हणतात, तरी आहार काय घेता? ती बाई म्हणते, काय नाही, रोज जेवणामध्ये 20 चपात्या खाते, 10 प्लेट भात खाते आणि 6 प्लेट भाजी खाते. डॉक्टर साहेब म्हणतात, एवढा आहार, वजन तर वाढणारच ना. अहो जाऊ द्या डॉक्टर साहेब, मला वजन कमी करण्याचं औषध द्या. डॉक्टर साहेब म्हणतात, तुम्ही जो आहार घेता ना रोज, त्याच्या निम्मा आहार आजपासून घ्यायला सुरू करा. म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही 20 चपात्या खाता त्या ठिकाणी 10 चपात्या खा, 10 प्लेट भात खाता त्या ठिकाणी 5 प्लेट भात खा, ज्या ठिकाणी 6 प्लेट भाजी खाताना त्या ठिकाणी 3च प्लेट भाजी खा. अहो ते जाऊ द्या डॉक्टर साहेब, मला वजन कमी करण्याचं औषध द्या. हेच मी तुम्हाला सांगत आहे ना, ते वजन कमी करण्याचं औषधच आहे ना. त्यावेळेस ती बाई म्हणते, बरं ठीक आहे डॉक्टर साहेब, तुम्ही हे औषध मला दिलं ना, परंतु हे औषध मी जेवणाआधी घेऊ का जेवणानंतर घेऊ? म्हणजे मला सांगण्याचं तात्पर्य असं आहे की पुढची व्यक्ती काय सांगत आहे, त्याचा उद्देश काय ती समजून घेण्याची प्रत्येकाची तशी बुद्धी नसते. परंतु जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, बुद्धीचा पालट धरारे, तुमची बुद्धी जशी आहे तशी ठेवू नका, तुमच्या बुद्धीमध्ये काहीतरी पालट करा. त्या ठिकाणी संत महात्मे म्हणतात की भगवंताचं अखंड नामचिंतन करा, भगवंताचं नामस्मरण करा, भगवंताच्या चरणाची सेवा करा. ज्या भगवंताचं अखंड नामचिंतन केलं तुकोबारायाने, तो पांडुरंग परमात्मा कुठे राहतो? भीमा तीरी एक वसविले नगर, त्याचे नाव पंढरपूर रे. भिवरीच्या तीरी चंद्रभागेच्या वाळवंटामध्ये पांडुरंग परमात्मा निवास करतो. आणि अशा पांडुरंगाचं अखंड नामचिंतन करायला या ठिकाणी संत महात्म्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. परंतु आजकालच्या काळामध्ये माणसं भगवंताचं चिंतन करत नाही, तर संसाराचं चिंतन करतात. संसारामध्ये ते इतकी वेडे झालेले आहेत, आंधळे झालेले आहेत की आपल्याजवळ असणारी एखादी गोष्ट त्यांना दिसत नाही. तुकोबारायांचं सुंदर प्रमाण आहे पहा, तुझा आहे तुझं पासी परी तुझा गा चुकलासी. महाराज, एक सुंदर उदाहरण मी तुम्हाला सांगते. दरवर्षीप्रमाणे एकदा दरवर्षीप्रमाणे पायवारी करता, आषाढी वारी करता जात असलेले एक आजोबा ह्याही वर्षी पायवारीला निघाले, पंढरपूरला निघाले. त्या ठिकाणी त्यांच्या मुलांनी त्यांना अडवलं आणि म्हणाले, बाबा दरवर्षी तुम्ही पायवारीला जाता, आम्ही काय तुम्हाला म्हणत नाही, परंतु यावर्षी आम्ही तुम्हाला पंढरपूरला जाऊ देणार नाही. बाबा म्हणाले, का रे बाबा, तुमचं आता वय झालंय, वयस्कर झाला तुम्ही.